पौष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असणाऱ्या दुर्गेचं एक रूप म्हणजे शाकंभरी देवी. तिला हजारो डोळे होते म्हणून शाकंभरी असं तिचं नाव पडलं. तर बऱ्याच मान्यतेनुसार दुर्गा देवीने मानव कल्याणासाठी शाकंभरी अवतार घेतला होता. याला आदिशक्तीचे सौम्य रूप देखील मानलं जातं. देवीने पृथ्वीवरती अकाल आणि गंभीर खाद्य संकटापासून मुक्तीसाठी अवतार घेतले होते, म्हणून अन्नपूर्णा देवी या रूपात देखील या देवीची पूजा केली जाते. फळं आणि भाज्यांनी देवीची पूजा केली जाते. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री सप्तशृंग देवी गडावरती शाकंभरी उत्सवाचे आयोजन करण्यात येतं. पौष शुक्ल सप्तमीला सुरू झालेले शाकंभरी देवीचे नवरात्र पौष पौर्णिमेला समाप्त होते, म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. या दिवशी देवीला 60 प्रकारच्या भाज्यांचा, 60 प्रकारच्या कोशिंबिरीचा नैवेद्य मोठ्या प्रेमपूर्वक आणि श्रद्धापूर्वक दाखवला जातो. हा एक कुळाचार म्हणून देखील काही घरामध्ये पाळला जातो. गुरुवार 18 जानेवारी 2024 पासून शाकंभरी नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. हिंदू कॅलेंडरनुसार शाकंभरी नवरात्रीची सुरुवात अष्टमी तिथीला होते आणि पौष महिन्यात पौर्णिमा तिथीला समाप्ती होते. तर हा 8 दिवसांचा उत्सव साजरा केला जातो आणि शाकंभरी पौर्णिमा हा शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो. तर हा नवरात्रोत्सव 25 जानेवारी 2024 गुरुवार या दिवशी समाप्त होणार आहे. प्रतिवर्षी पौष महिन्यात अष्टमी ते पौर्णिमा शाकंभरीचे नवरात्र हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी सिंहासनावरती विराजमान होऊन 8 हातांमध्ये विविध आयुध धारण करते. शाकंभरी ही तशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची देवी मानली जाते. आपल्या शरीरावरती सर्व प्रकारची शाक अर्थात भाज्या, पाने, फुले, फळे धारण केलेली देवी असे तिचे वर्णन केले जाते. तर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये आपण शाकंभरी देवीची पूजा कोणत्या पद्धतीने करू शकतो, त्याचबरोबर नैवेद्य म्हणून काय अर्पण करायचं आहे, कोणते मंत्र साधना आपल्याला या दिवशी करायची आहे, त्याचबरोबर या दिवशी आहे गुरुपुरुषामृत योग. तर या दिवशी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहील आणि तिचा आशीर्वाद सदैव आपल्यावरती असाच राहील. या उत्सवाचं महत्त्व काय आहे, या दिवशी या पूजेमागील कथा काय आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. या दिवशी सकाळी लवकर उठून आपली सकाळची नित्याची कामं करायची आहेत, घरामध्ये स्वच्छता करायची आहे, जाळ्या जळमटं सर्व स्वच्छ करायचे आहेत. त्याचबरोबर घरामध्ये झाडू मारायचा आहे, आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपण स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर उंबरठाही आपल्याला या दिवशी स्वच्छ करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ मिक्स करून आपल्याला सर्व घर पुसून घ्यायचं आहे. तर देवघर स्वच्छ करायचं आहे. सर्व देव ही आपल्याला पंचामृताच्या साह्याने स्वच्छ करून घेणार आहोत. तर बऱ्याच महिलांनी मला विचारलं होतं की तुम्ही देव कसे स्वच्छ करतात. पंचामृत बनवायचं आहे, थोडंसं त्याच्यामध्ये लिंबू पिळून, जर आंबट दही असेल तर लिंबू पिळण्याची काही एक गरज लागत नाही आणि जर दही आंबट नसेल तर तुम्ही थोडंसं लिंबू त्याच्यामध्ये पिळू शकता आणि लिंबाच्या साह्यानेच आपल्याला सर्व देवांच्या मूर्ती या आपल्याला क्लीन करायच्या आहेत, स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या तिथींना खूप महत्त्व आहे. पौष्य पौर्णिमा या वर्षातील पहिलीच पौर्णिमा असते. तर नवीन वर्षातील पौष्य पौर्णिमा ही 25 जानेवारी गुरुवार या दिवशी आहे. तर या दिवशी येणारी पौर्णिमा खूप खास आहे, कारण या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. शुक्ल पक्ष म्हणजे देवी देवतांचा काळ असं म्हटलं जातं, त्यामुळे शुक्ल पक्षामध्ये येणारी पौर्णिमा ही शुभ मानली जाते. पौर्णिमा दिवशी चंद्राबरोबर लक्ष्मी नारायणाची सुद्धा पूजा करणे महत्त्वाचे ठरले जाते. असे म्हणतात की या दिवशी उपवास करून घरामध्ये सत्यनारायणाची पूजा केल्यास आपल्याला जीवनात सुख मिळते व मृत्यूनंतर पुढील जन्मामध्ये सुद्धा धन, शांती, सुख, समृद्धी मिळते. वर्षाची पहिली पौर्णिमा खास मानली जाते. तर नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा 25 जानेवारी रोजी आहे. गुरुवार, गुरुपुष्यामृत योग आणि पौर्णिमा, त्यामुळे या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद नक्कीच मिळू शकतो. म्हणून या दिवशी मनोभावे पूजा केल्यास आपल्या जीवनातील सुख समृद्धी आपल्या जीवनामध्ये येऊ शकते. इथे पहा, सर्व देव मी पंचामृताने स्वच्छ करून घेतलेले आहेत. जो आपला मंगल कलश असतो तोही आपल्याला या दिवशी याच्यातलं पाणी बदलायचं आहे. तुम्ही जर तुम्हाला नारळ जर मंगल कलशावरील बदलायचा असेल तर पौर्णिमा तिथीला तुम्ही नक्कीच हा नारळ बदलू शकता. या दिवशी तुम्ही न विसरता तुमच्या कुलस्वामिनीची पूजा करायची आहे. सर्व देवांना पंचामृताने स्नान घालून घेतलेलं आहे. त्यानंतर देवघर स्वच्छ करून सर्व देवांची मांडणी मी देवघरामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर मंगल कलशाची मांडणीसुद्धा मी इथे करत आहे. या दिवशी आपण शाकंभरी देवीची पूजा कशी करू शकतो हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जिथे आपण पूजा करणार आहोत तेथील जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. एक चौरंग मांडायचा आहे, त्याच्यावरती एक लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. तुमच्याकडे देवीचा फोटो असेल तर तो, म्हणजे शाकंभरी देवीचा जर फोटो असेल तर देवीचा फोटो तुम्ही इथे पूजेमध्ये मांडू शकता किंवा लक्ष्मी देवीचा फोटोसुद्धा इथे पूजेमध्ये तुम्ही मांडू शकता. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेऊयात. गणपती बाप्पांना आपण पंचामृताने स्नान घालून घेतलेलं आहे. दोन विड्यांच्या पानावरती आणि अक्षदांवरती गणपती बाप्पांची स्थापना करून घेऊयात. हळदी कुंकू, दीप, धूप आणि फुलं आपण गणपती बाप्पांना वाहून घेऊयात. तर मी इथे अशी वेगळी पूजा मांडलेली आहे. तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ही पूजा मांडू शकता, कारण देवघरामध्ये सर्व देव आपले मांडलेले असतात, कुलदेवी मांडलेली असते, तर देवघरामध्ये सुद्धा तुम्ही ही पूजा मांडू शकता. मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी अशी वेगळी पूजा मांडलेली आहे. तर त्यानंतर चौरंगावरती आपल्याला असं अक्षदांचं आसन करायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. पाण्याने आपल्याला एक तांब्या भरून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल, एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं आपल्याला टाकायचं आहे.
त्यानंतर या कलशावरती आपल्याला 5 अशी विड्याची पानं ठेवायची आहेत. आंब्याची पानं असतील तरीही चालू शकतात. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला अशी एक प्लेट ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वाटीभर तांदूळ ठेवायचे आहेत, अक्षदा टाकायच्या आहेत. त्या अशा सपाट करून घेऊया. त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवणार आहोत, कारण शाकंभरी देवीचे प्रतीक म्हणून आपण अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची पूजा या दिवशी नक्कीच करायची असते. तुमच्याकडे जर शाकंभरी देवीचा फोटो असेल तर त्या फोटोची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता, परंतु प्रत्येक घरामध्ये शाकंभरी देवीचा फोटो किंवा मूर्ती असत नाही, तर आपण अन्नपूर्णा देवीची या दिवशी नक्कीच पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला आपण हळदी कुंकू लावून घेणार आहोत. फुलं व्हायची आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत, दीप धूप दाखवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेची या दिवशी पूजा करायची आहे. लक्ष्मीची सुद्धा आपल्याला या दिवशी छान अशी पूजा करायची आहे, कारण हा आहे पौर्णिमेचा दिवस. माता लक्ष्मीचा प्रिय दिवस म्हणून पौर्णिमा तिथी ओळखली जाते. गणपती बाप्पांजवळ आपल्याला अशी दोन दोन विड्याची पानं ठेवायची आहे. त्याच्यावरती अक्षदा आपण ठेवणार आहोत. तर एक सुपारी आपल्याला चंद्रदेवाची म्हणून इथे पूजा करणार आहोत आणि एक सुपारी आपण भगवान विष्णूंची म्हणून इथे पूजा करणार आहोत, कारण भगवान विष्णूंशिवाय माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहत नाही किंवा प्रवेश करत नाही. त्यामुळे इथे भगवान विष्णूंची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर बऱ्याच महिला पौर्णिमा तिथीला सत्यनारायण पूजा करत असतात, तर या तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा नक्कीच करू शकता किंवा वर्षातील पहिली पौर्णिमा तिथी असल्याकारणाने तुम्ही पौर्णिमा तिथीला जी सत्यनारायण पूजा केली जाते त्याला सुरुवातसुद्धा तुम्ही या दिवसांपासून करू शकता. तर माता लक्ष्मीच्या आवडीच्या गोष्टी म्हणजे श्रीयंत्र आलं, कमलगट्ट्याची माळ आलं, शंख आलं, तर याचीसुद्धा पूजा आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. तर पौष पौर्णिमेला देवीला कमीत कमी 60 किंवा 108 भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. 60 प्रकारच्या कोशिंबिरीचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. देवीला विविध रंगबेरंगी फळं, भाज्या, पालेभाज्या, फळं इत्यादीपासून बनवलेले अलंकार घातले जातात. पौष पौर्णिमेला शाकंभरी देवी उत्पन्न होऊन तिने अनेक अनेक जीवांच्या प्राणांचे रक्षण केले होते, म्हणून ही पौर्णिमा प्राणशक्ती देणारी पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. एकदा देशामध्ये दुष्काळ पडला होता. वर्षानुवर्षे पावसाने हजेरी लावली नाही, याचा परिणाम अन्नपाणी उपलब्ध होत नव्हते, त्यामुळे लोक तडफडून प्राण सोडू लागले. पृथ्वीलोकाची अशी दीन अवस्था बघून आदिमाया दुर्गादेवीला दया आली. त्यावेळी तिने आपल्या शरीरातून अनेक प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या निर्माण केल्या. मानव प्रजातीला खाऊ घालून त्यांचे प्राण वाचवले, म्हणून तिला शाकंभरी हे नाव प्राप्त झाले. क्षुधा शांत करणारी शाकंभरी देवी असे तिचे नाव प्रसिद्ध झाले. महाभारतातील वनपर्वामध्ये देवीने केवळ पालेभाज्या खाऊन 1000 वर्ष तप केले होते, म्हणून तिला शाकंभरी हे नाव मिळाले असे देखील एक कथा प्रचलित आहे.
या दिवशी तुम्ही व्रतसंकल्प करून लक्ष्मीनारायण यांची पूजा करू शकता. हळद, कुंकू, फूल, मिठाई, पंचामृत यांचा नैवेद्य दाखवून पूजा करू शकता. सत्यनारायण भगवान यांची कथा वाचायची आहे. श्रीहरीचे भजन म्हणायचं आहे. संध्याकाळी चंद्राची पूजा करून दूध, साखर व तांदूळ घालून अर्घ्य द्यायचं आहे. आणि जर शक्य असेल तर लक्ष्मी माताची मध्यरात्री पूजा करायची आहे. त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी माता नक्कीच स्थिर राहील. तर शाकंभरी पौर्णिमा या दिवशी आपल्या विविध मंदिरांमध्ये शाकंभरी देवीच्या मंदिरात विविध प्रकारच्या भाज्या आणि फळे अर्पण केली जातात आणि ती दुसऱ्या दिवशी गरजू व्यक्तींना दान केली जातात. तर तुम्हीसुद्धा अशा गोष्टी म्हणजे भाज्या, फळं किंवा खीर वगैरे तुम्ही दुसऱ्या दिवशी नक्कीच गरजूंना दान करू शकता. तर या दिवशी तुम्ही जेवढी कुलदेवीची सेवा किंवा माता लक्ष्मीची सेवा करता येईल तेवढी करायची आहे. त्याचबरोबर मंत्रसाधनाही तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. देवीचा नवार्णव मंत्राचा जपसुद्धा तुम्ही या दिवशी करायचा आहे. श्रीसुक्ताचं पठण तुम्ही नक्कीच या दिवशी करू शकता. त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमेला शुभ मंत्र जपणे फलदायी मानले गेलेले आहे. मंत्र साधना करायला वेळ नसेल तर टीव्हीवरती तुम्ही असे श्रीसुक्तम वगैरे लावून देऊ शकता. या दिवशी शाकंभरी नीलवर्णा नीलोत्प विलोचना मुष्टी शीली मुखा पूर्ण कमल कमलालया या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला स्क्रीनवरती हा मंत्र दिसत असेल तर या मंत्राचा तुम्ही या दिवशी नक्कीच जप करू शकता. किंवा या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शाकंभरी म्हणजे शाक म्हणजे हिरव्या भाज्या आणि हिरव्या भाज्या उत्पन्न करणारी देवी म्हणजे शाकंभरी देवी. तर या मंत्रामध्ये क्षुधारूपेण या शब्दाचे उच्चारण आलेले आहे. तर याचा अर्थ म्हणजे कोणत्याही प्रकारची क्षुधा म्हणजेच भुकेचे निवारण करणारी माता म्हणजे शाकंभरी देवी. या सर्व भाज्यांचा उपयोग तुम्ही स्वतः करू शकता किंवा या भाज्या दानही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी शाकंभरी देवीची कथा ऐकायची आहे, आरती करायची आहे. यानंतर गरजूंना फळे, भाज्या, अन्नदान आणि जलदान करायचं आहे. त्यामुळे देवीच्या उपासनेचे फळ लवकर मिळण्यास मदत होईल. घरामध्ये अन्न आणि पैशाची कमतरता नक्कीच भासणार नाही. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.